नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा 2025-26 या वर्षाकरिताचा अर्थसंकल्प नुकताच सादर करण्यात आलेला आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट ठेवून जे काही घरकुल योजना आहेत त्याच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणकोणत्या घरकुल योजनांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे ते आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की सरकारी अनुदान, सरकारी योजना आणि सरकारी योजनांचा लाभ कशा घ्यायचा आणि सरकारी योजनांचे फॉर्म कसे भरायचे या संबंधित सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
महाराष्ट्र अर्थसंकल्प 10 मार्च 2025 रोजीचा जो काही अर्थसंकल्प झाला त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरेचे उद्दिष्ट लवकरच होणार साध्य या टॅगलाईनमध्ये सर्वांसाठी घरेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच आता तयार होणार आहे आणि जेव्हा हे गृहनिर्माण धोरण तयार होईल त्यासंबंधीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन लागेल. तर यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुल अनुदानामध्ये राज्य शासनाकडून 50,000 रुपयांची वाढ आता करण्यात येणार आहे. त्यामुळे जे काही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 लाभार्थी असतील त्यांना 50,000 रुपयांची अतिरिक्त अनुदान इथे देण्यात येणार आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना शहरीसाठी सुद्धा 8,100 कोटींचा निधी इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतून छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी सुद्धा आता अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, भरपूर सारे अनुदान इथे देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरेचे उद्दिष्ट यामुळे लवकरात लवकर आता साध्य होणार आहे. तुम्ही बघू शकता, सर्वांसाठी घरे ही टॅगलाईन देऊन अर्थसंकल्प विकासाचा निरंतर प्रगतीचा अशी सुद्धा एक टॅगलाईन इथे देण्यात आलेली आहे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षामध्ये साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, PM जनमन या केंद्र पुरस्कृत रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना या योजनेअंतर्गत एकूण 44,07,000 घरकुल आता मंजूर करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 करता 20 लाख घरकुलांच्या उद्दिष्टांपैकी सुमारे 18,38,000 घरकुलांना मंजुरी इथे देण्यात आली आहे आणि 14,71,000 लाभार्थींना पहिल्या टप्प्यासाठी पहिल्या हप्त्यासाठी 2,200 कोटी रुपये सुद्धा वितरित करण्यात येथे आलेले आहेत. तर ही योजना राबविण्यात महाराष्ट्र आता देशात प्रथम क्रमांकावर आहे. खूप महत्त्वाची आणि खूप आनंदाची ही गोष्ट आहे की महाराष्ट्र जो आहे तो देशामध्ये घरकुल योजना लाभ राबवण्यामध्ये देशात प्रथम क्रमांकावर आहे. तर लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची आता वाढ करण्यात येणार आहे आणि या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच सुद्धा बसवण्यात येणार आहे. तर खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे, सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट आता येत्या 5 वर्षामध्ये साध्य करणार आहे आणि त्यासाठी नवीन गृहनिर्माण धोरण सुद्धा लवकरच जाहीर होणार आहे आणि त्यासाठी आता 50,000 रुपये अतिरिक्त अनुदान आपल्या अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करण्यात आली आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.